जय आदिवासी मित्रांनो, मा बाबू मध्ये माझ्या aadiwasi babu channel तुमचा सर्वांचा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आम्ही आलोय नदीला मळे मासे धराय. जाळा घेऊन आलोय आणि बॅटऱ्या घेऊन आलोय. आपण नेहमी ना अंधार पडताना म्हणजे अंधार पडल्यावर येत असतो. तर आज आहे ना आपण लवकरच आलोय. तर आत्ताच आपण जाळा लावणार आहे आणि मग अंधार पडल्यानंतर बघू किती आपल्याला मळे मासे मिळतात. पाणी त्या दिवशी सारखाच आहे बरं का, जाळा अडकत का नाही काय माहित, पण बघू आपण आहे ना मागच्या सारखा आहे ना दगडा बिगडा लावून जाळा अडकवू आणि नंतर परत बॅटरीना उजडून पण मळे मासं धरणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि जर मित्रांनो माझ्या चॅनल नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तर चला मग आता निघू, जाळा घेऊन तिकडं खाली लावायचा आपल्याला. हे बघा इथं जाळा टाकायचा आता. इथून आपला नेहमीचीच जागा आहे हे इकडं आणि तिकडून परत असा असा टाकायला लागेल. आपण आहे ना दरवेळेस आलो ना अंधार पडल्यानंतर येतो आणि अंधार पडल्यावर जाळा टाकवतो, पण आज आहे ना आपण जरा उजेडबळीत आलोय आणि आत्ताच जाळा टाकून ठेवणार आहे आणि नंतर मग आपण खालून येणार इकडून, हे इकडून यायचा खालून उजेडीत, हातानं काही मासं धरायचं आणि जे काही बाकीचं इकडं जाळ्यात गुंतीन ते. तर चला आता पहिल्यांदा जाळा टाकून घेतो आम्ही. आपली दगड आहे मागची आणि मग दगडाचा इकडे मागे राहील दगड आहे
त्या आपोआप येणार खाली जाळे. आणि त्याने आपल्या आंब्याच्या झाडाचा केलता ना,
बाहेर. मित्रांनो जाळा आपला लावून झालाय आणि आता आपण आहे ना एक अर्धा तास थांबणार आहे, जरा चांगला अंधार पडून देणार आहे. अजून काय अंधार पडला नाही आवडा. आणि त्याच्यानंतर मग आपण मासं धराय सुरुवात करू.
धरला का? पहिले धरलेलं आहे.
अरे वा, झाली सुरुवात आपली.
इथे काय, इथे काय, इथे एक मोठा आहे.
पहिलाच धरलाय.
बघ हा पिशवी हा
पिशवी माझ्याकडे. इथे एक मोठा आहे. इथं आता बरं का, कोणी गेला ओके तिकडे पाय, तिकडे नको पाय करू.
हे हम्म.
इथे काय करू बघ, इथे काय
हम्म, बारीक आहे ना.
नाही मोठं आहे.
नाही, बरं आहे, मोठा आहे.
हा मग म्हणलं हा
हा कडला आहे बरं. कोणी गेलं?
मला वाटलं माझ्या पायात ना
तो गेला पुढे. चला इकडलं ये मठ्ठ दोन होतं.
इथे एक होता का, मला दिसत नाही बरं का. अरे लय मोठा आहे. आणि इथे मोर आहे.
इथे एक आहे
इथे काय, थांब थांब भाऊ भाऊ, इथं बारीक आहे,
मठ्ठ.
मोठा आहे दादा.
एकच लावू बॅटरी.
तू पण तुम्ही बुडणार आहे बरं का श्रीकांत, का नाही बुडत?
अरे वा, एकच धरा, एक एक एकच धरा द्या. हे दोन आहे इथे, इथं कुठे? हे इथं मोठा आहे.
इथं इथं
हे तर मगाच नव्हता, आता आलाय ना.
आता आलंय.
लयच मोठा आहे, लय मोठा आहे. हम्म.
तुमच्या
कुठून हात टच झाला ना. हा तिथंच आहे.
लय मोठा आहे हो.
हम्म.
असं धर धरायला पाहिजे. त्यातले आहे गेले.
हाय हाय.
हाय हाय, दो, दोन्ही आहे.
दोन्ही आहेत.
ती ना काय तिकडं पुढं दोन
नाही दोन, तो बारीक आहे मोरचा.
दोनच आहे.
तीन आहे, बारीक आहे.
हम्म
हम्म.
इकडे आला काय बरं एखादा? इकडे गेला मोर, बुडला का?
तोंड बुडला का मग डोळ्यांना समजत नाही.
हा दम लागतो.
नाही, एक एक फक्त
हा तिकडे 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 पाय पाय घे पहिले.
एक फक्त राऊंड आहे ना.
हम्म इकडे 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 नाही इकडे तुमचं लावा तिकडे धरलं की इकडे इकडे रे, इकडे मोठा तो गेला ना रे खाली.
हम्म हम्म मोठं गेलं.
तो आलाय बराच गेला. चला जाऊ.
मोठं इथं बाया,
हे इथं बरं आहे.
कुठं बारीक आहे.
बारीक आहे का?
हे इथं.
थांबा इकडे पाहून पहिले. काय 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 बघ
ओ.
ते बरोबर खाच इथं आहे, दोन आहेत.
इथं आहे.
एकच आहे
दोन
इथे बारीक आहे. पहिला ते जरा लप लपायला जागा असली ना बरोबर.
हम्म
आहे बोक इथं.
भोक आहे काय?
इथं आहे का? आहे.
हो का, प्रत्येक याच्यात मास आहे कपारीत.
हम्म एक एक दोन दोन.
अर्कावरून खायला पडले नव्वद ना.
इकडे बोकात आहे ना.
इकडं का वाम हे इकडं वाम.
इथे काय, इथे दोन आहे. नाही बारीक आहे, नको बारीक आहे.
धरू.
मागचं चालू इथे दोन आहे. निवांत बसलाय.
हा बघा, हा का हा कावडा हे.
अयो लय जबरदस्त पण तुम्ही बॅटरी तुम्ही बॅटरी लावून टाका.
मग मळे आहे का?
मला थांब, दुसरा एखादं बघ.
हम्म. इथं बारीक आहे.
बाबू तुम्ही त्याच्यात हे धर, बारीक आहे.
ते बारीक आहे. थांब का मोठं करू पहिला.
हां थांब थांब, खतरनाक आहे पण बुडणार आहे श्रीकांत.
अरे
तुम्ही केलं
चाला छत्र
पळाला मागे.
मला दिसत नाही, मला दिसत नाही.
इथं माझ्या पायापाशीच आहे.
थांब थांब जरा शांत, जरा शांत होतं पाणी, पाणी शांत होतं.
माझ्या पायापाशीच आहे.
अरे मोकर.
इकडे पुढ पुढून लाव बघ. हा आहे पण डोकं इथं
हम्म धरला का?
धडपलंय फक्त.
कर घाण पाणी आला बरं.
हम्म.
ते वळांची
धरला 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 धरला. टकाव आधी पिशी टकाव.
चुकीच्या पद्धतीने धरला, पण धरला. धरणं महत्वाचं आहे, पद्धत नाही महत्वाची. हा इथं पाय इकडून पाय काही इथं रे, पण थांब इकडे पहिलं.
इथे.
हम्म.
ते बॅटरी इथं उजेडलं की वाटतं इथं.
हम्म.
हम्म.
हम्म, चांगलं चांगलं. इथे आहे, खड्डा आहे काय ते?
ओय.
बरं जाऊ द्या.
त्या बाई इकडे
हो. बरं.
हा, इथे एक मळ्या मास इथं
वा. अरे इकडे मोठा आहे.
ठेव पिशी नीट ठेव. हा
अरे हा हा. इकडे दोन मोठे आहेत का धरू मी?
नाही नका, इकडे लय आहे.
अरे इकडे नाही.
हे बघा हे बघा इथं आहे.
हे धरू का मी?
हा हे इथं पाया एक आहे, याला धरायचा का नको?
यो पाठा घ्या पहिला.
मोठा पळाला पुढं पुढं.
थांब ना, पायापासून पायापाशी वाटत तो.
बॅटरी
हम्म हा
ती आली बॅटरी कुठे असेल पण हे पोरांनो दोन इथे धरून घ्या.
हम्म
हम्म तुम्ही धरताय ही बॅटरी कुठं धरतो?
हा धरतो ना आम्ही. तुम्ही तुम्ही जा श्री बाहेर करणे राहू दे.
हम्म.
पळाला.
नको थांबा, एकाला धरून घ्या. बॅटरी कुठे माझी?
हम्म माझ्या गळ्यात आहे बघ बॅटरी. तिकडं कोणी नाही.
तो पुढे बघायला वाटत.
हो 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 बॅटरी बॅटरी नाही माझ्याकडे.
काय द्याव?
अरे इथे मोठे आहे.
अहो श्री नाही मळ्याच आहे, मळे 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 लय मोठा आहे.
हे आहे काय? माया नाही, माया नाही. हे आहे का माया? थांब थांब थांब, पहिले इकडे बघ काय काय ना कुठे
मित्रांनो आता आपण जाळ्यापाशी आलोय बघा. तर इथं एकेच जागी आहे ना तीन मळे मटमाठणलं मळे पडला हेरा.
बाबा तिथे चाललंय.
हम्म.
तीन मळे अडकला इथं हेरा, आणि ते पण एकदम
गरज पडली मस्त.
ते इकडे जास्त टाईट नाही ना हे.
मटमाठणला. इकडे हे शेवाळ आहे त्याच्यामुळे हिरवा हिरवा दिसत तुम्हाला.
खड्डा तिथं अजून लाव बघ.
हम्म.
गेला.
दिसला का जबरा?
इथे.
आणि इकडे काय अडकला तर आता ते घ्यावं आपण काढून. इकडे हातानच धरायचं चाललंय काम अजून. मित्रांनो हे बघा आवड मास धरला, कमीत कमी एखाद दीड किलो होईल. लय नाही आज मिळालं पाण्यामुळे ना आवडं काय मिळत नाही बरं का.
हे बघा. एक खेकाड धरलाय बारीकसा आणि हे मळे. हा. तर आता आहे ना आपण निघणार आहे घरी. तर घरी गेल्यानंतर आहे ना मग परत एकदा तुम्हाला दाखवीन मळे मासा. आवड मासा आपल्याला आज मिळाला, मळे, लोळ्या, ढवळ्या. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, माझ्या चॅनलवर नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा.